नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कांद्याची घसरण सुरूच, शेतकऱ्यांचा संताप, लिलाव पाडला बंद. त्यानंतरची बातमी आहे, महिनाभराच्या पाच रुपयाच्या अनुदानासाठी बारा भानगडी कशाला, दूध उत्पादकांच्या मुद्द्यावरून विजय वडेट्टीवार यांचा सवाल. त्यानंतरची बातमी आहे, यंदाच्या ऊस गळीत हंगामात एकशे सतरा कारखान्यांनी पाचशे शहाऐंशी कोटीची एफ आर पी थकवली. त्यानंतरची बातमी आहे, पाण्याअभावी रब्बी हंगाम धोक्यात. त्यानंतरची बातमी आहे, रब्बी हंगामातील गव्हासह इतर पिके करपू लागली. त्यानंतरची बातमी आहे, कापूस गाठी बनवण्यासाठी शेतकरी गटांचा पुढाकार. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळ जाहीर पण मदत शून्य, मदतीच्या कामाची कारवाई लटकली कुठे? त्यानंतरची बातमी आहे, स्वस्त धान्य बंद, अनुदानही मिळेना. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील किमान तापमानात वाढ, उत्तर भारतातील थंडीचे प्रमाणही कमी झाले. त्यानंतरची बातमी आहे, सिल्लोडच्या मिरचीचा ठसका वाढणार, जी आय मानकांसाठी करणार केंद्रीय पथक पाहणी. त्यानंतरची बातमी आहे, वाशी बाजारात विक्रमी हापूसची आवक, जानेवारीत तब्बल तीनशे साठ पेट्या दाखल. त्यानंतरची बातमी आहे, कोयना खोऱ्यात भूकंपाचा सौम्य धक्का, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. त्यानंतरची बातमी आहे, काजू बीला दोनशे रुपये हमीभाव द्या अन्यथा आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, तुरीचे दर पोहोचले दहा हजार रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, नितीश कुमार यांनी घेतली नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ, दोन उपमुख्यमंत्री भाजपाचे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.